कोरोनाची सुरुवात झाली होती त्यावेळी पहिल्या लाटेत amravati शासन व प्रशासन सज्ज होते. पहिल्या लाटेत जे रुग्ण पॉझिटिव्ह आले त्यांना गृहविलगीकरण करून त्यांच्या हालचालीवर मनपा प्रशासन व्यवस्थित लक्ष देत होते. अशा रुग्णांवर देखरेख सुद्धा होती. आता मात्र तिसऱ्या लाटेत गृहविलगीकरणात किती रुग्ण आहे, कोण बाहेर पडतो त्यांच्यावर लक्ष देण्यास हलगर्जीपणा केला जात आहे, असा शब्द ते माजी मंत्री सुनील देशमुख यांनी केला आहे. amravati शहरातील वाढत्या कोरोना रुग्ण पाहता त्यांच्यावर लक्ष देण्यात शासन दुर्लक्ष करीत असल्याने देशमुख यांच्यासह भाजपा पदाधिकाऱ्यांनी चिंता व्यक्त केली आहे. तिसऱ्या लाटेतही एकाच विभागावर जबाबदारी दिल्याने ही वेळ आली आहे. आधीचे योग्य नियोजन असताना आता मात्र नियोजन ढासळले आहे. शहराचे पाच विभाग करून एक महसूल, एक मनपा, एक पोलीस अशी जबाबदारी टाका, म्हणजेच एका विभागावर ताण येणार नाही. एका प्रभागात एका अधिकाऱ्यांवर जबाबदारी दिली तर अडचणी येणार नाही, अन्यथा आणखी भयानक परिस्थिती निर्माण होऊ शकते. आता एकावरच मोठी जबाबदारी असल्याने ते कर्मचारी आता फोनही रिसीव्ह करीत नाही. शासनाने यावर लक्ष देऊन अनेक विभाग निर्माण करून त्यांना स्वतंत्र क्षेत्र विभागून द्यावे अशी मागणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करण्यात आली.
एकावर जबाबदारी. मी त्यांना म्हटलं की तुम्ही amravati शहराचा किंवा amravati शहराचा विभाग करा, पाच विभाग करा, त्याच्यामध्ये एक महसूल विभागाचा आदमी माणूस ठेवा, एक पोलीस विभागाचा आदमी ठेवा आणि एक कॉर्पोरेशनचा आदमी ठेवा आणि त्याला तेवढ्याच एरियाची जबाबदारी द्या ना. एकच अधिकारी पुरा गावभर घुमत राहते, तो तो तुम्हाला तुम्हाला पठाण चौकात दिसेल, तोच तुम्हाला गाडगेनगरात दिसेल, तोच तुम्हाला साईनगरमध्ये दिसेल. त्याच्यामुळे जे जे सर्वांचं आहे ते कोणाचंच नाही असं होते. त्याच्यामुळे यांना यांनी झोन पाडले पाहिजे. त्या झोनमध्ये तीन अधिकारी, त्याचं नाव की या एरियामध्ये काही अडचण आली तर या तीन अधिकारी आहेत. मग तो एक कॉर्पोरेशनचा अधिकारी असला पाहिजे, एक महसूल विभागाचा अधिकारी असला, पटवारी म्हणा कोणता महसूल, आणि एक पोलीसचा अधिकारी असला पाहिजे. एपीआय असो, पी I असो, हेड कॉन्स्टेबल असो, सिनियर. म्हणजे जसं माझ्या एरियात विचार केला की रुक्मिणीनगर या एरियातल्या लोकांना असं माहित आहे की हे तीन लोक आपल्यासाठी जबाबदार आहे. मग त्यांनाही कॉर्डिनेट करायला, समजा उद्याहून रेमडेसिवीरची पण अडचण पडेल तर याच्याशी लोक कॉन्टॅक्ट करतात. आता म्हणजे काय, त्या फूड अँड ड्रग्सच्या इन्स्पेक्टरकडे फोन उचलायला वेळ नाही आहे, एवढे त्याला फोन येतात. तो म्हणते भाऊ तुमच्याशी बोललो तेवढ्या वेळात दहा मिस कॉल झाले, कारण एकच अधिकारी ठेवला पुऱ्या जिल्ह्यासाठी. तर अशी जबाबदारी यांनी डिस्ट्रीब्यूट केली पाहिजे आणि डिस्ट्रीब्यूट करून त्या त्यांना अधिकार दिले पाहिजे. तर ते मला वाटते याच्यामध्ये थोडासा डिसेंट्रलायझेशन ऑफ पॉवर म्हणतात, केंद्र आपल्या अधिकाराचं विकेंद्रीकरण ते करून केलं पाहिजे.
या पत्रकार परिषदेला भाजपा प्रदेश प्रवक्ता शिवराय कुलकर्णी, भाजपा वरिष्ठ पदाधिकारी मंगेश खोंडे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
जे असिम्प्टोमॅटिक रुग्ण आहेत आणि ज्यांना सौम्य लक्षण आहे अशा रुग्णांना भीती वाटते की जर दोन चार दिवसात माझी परिस्थिती ढासळली, माझी प्रकृती जर ढासळली तर माझ्यावर कोणीही उपचार करणार नाही, म्हणून या भीतीपोटी अनेक असिम्प्टोमॅटिक रुग्ण हे रुग्णालयांमध्ये धाव घेतात आणि रुग्णालयाचे बेड त्यांच्यामुळे अडवले जातात. ही भीती त्यांची आपण समजून घेतली पाहिजे, त्यांची मानसिकता समजून घेतली पाहिजे की एक वेळा कोविड पॉझिटिव्ह निघाल्यानंतर त्याला समाजामध्ये रुग्णालयाशिवाय डॉक्टरच उपलब्ध नाही आणि डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळे लोक पॅनिक झालेले आहेत. तर ज्या पद्धतीने सरकारने कोविड रुग्णालय सुरू केले त्या पद्धतीने सरकारने प्रत्येक ठिकाणी कोविड ओपीडी सेंटर सुरू करावे की जेणेकरून जे असिम्प्टोमॅटिक रुग्ण आहेत, ज्यांना लक्षणं सौम्य आहे आणि ज्यांना भीती वाटते की मी पंधरा दिवस जर घरी राहिलो तर माझं काय होईल, मला कोण तपासेल, कारण की ज्या दिवशी त्याचा R T P C R positive निघतो त्या दिवसानंतर त्याला तपासायला डॉक्टरच नसतो. कोणा डॉक्टरकडे जायचं, कोणाची ट्रीटमेंट घ्यायची? कोविडच्या या होम क्वारंटाईनच्या काळामध्ये जर आपल्यावर काही आणखीन तब्येतीमध्ये जर नवा प्रश्न निर्माण झाला, नवी समस्या निर्माण झाली तर कोणाकडे जायचं, याच्यापायी चिंतित असलेल्या लोकांची धावाधाव सुरू आहे. अनेक लोक या भीतीपोटी R T P C R करतच नाहीत आणि त्याच्यामुळे त्यांची प्रकृती एकदम ढासळते आणि शेवटच्या क्षणी उपचारासाठी त्यांची धावाधाव होते. याच्यात अनेक लोक दगावल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळालं आहे. आणि म्हणून याच्यातली जर धावाधाव थांबवायची असेल, याच्यातली धावाधाव थांबवायची असेल तर सर्व लोकांच्या मनामध्ये एक विश्वास निर्माण झाला पाहिजे की आम्हाला तपासायला कोणीतरी डॉक्टर उपलब्ध आहे. आणि हा विश्वास केव्हा निर्माण होईल तर ठिकठिकाणी ज्या पद्धतीने कोविड रुग्णालय निघाले त्या पद्धतीने कोविड ओपीडी सेंटर उभे करून त्या ठिकाणी अशा रुग्णांसाठी डॉक्टर उपलब्ध आहे हा विश्वास निर्माण झाला पाहिजे, जेणेकरून लोक आपल्या आपल्या घरामध्ये सुरक्षित होतील.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.